हाय, हॅलो, नमस्ते. अल्झायमर स्मरणशक्ती जाणारा आजार वयाच्या पन्नासाव्या नं वर्षानंतर आपण अनुभवू शकतो. अनेक प्रकारचे आजार असतात, परंतु ज्याची सर्वात जास्त काळजी वाटते ती म्हणजे अल्झायमर. कारण स्वतःचा सांभाळ स्वतःला करता येत नाही आणि कुटुंबातील सदस्यांना देखील असुविधा होते. त्यासाठी डॉक्टरांनी सांगितलेला जिभेचा प्रभावी व्यायाम. अल्झायमर न होण्यासाठी हा जिभेचा व्यायाम प्रभावी आहे. तसेच या व्यायामाचे इतरही फायदे आहेत, जसे एक, शरीराचे वजन ठेवणे, रक्तदाब संतुलित ठेवणे, तीन, मेंदूत रक्त गोठण्याची शक्यता कमी करणे, चार, दमा कमी करणे, पाच, जवळची दृष्टी चांगली करणे, सहा, कान गुंजणे कमी करणे, सात, घसा ख कमी खराब होणे, पाच आठ, खांदा मान यांचा संसर्ग कमी होणे, नऊ, झोप चांगली लागणे. व्यायाम अगदी सोपा आणि शिकण्यास सुलभ आहे. दररोज सकाळी खाली दिलेल्याप्रमाणे व्यायाम करावे. आपली जीभ बाहेर काढा आणि दहा वेळा डावीकडे, दहा वेळा उजवीकडे हलवा. हा व्यायाम सुरू केल्यानंतर लवकरच सुधारणा होते. शक्तीमध्ये सुधारणा होते. डोके ताजेतवाने वाटायला लागते. या व्यायामामुळे जवळचे नीट दिसायला लागेल. शरीर संतुलित राहील. तब्येत व्यवस्थित राहील. पचन चांगले होईल. सर्दी खोकला कमी होईल. रोगी अधिक स सामर्थ्यवान, चपळ होईल. टीप अशी की जिभेच्या व्यायामामुळे अल्झायमर नियंत्रित आणि प्रतिबंधित होण्यास मदत होते. वैद्यकीय संशोधनात असे आढळले की जिभेचा बिग ब्रेनशी संबंध आहे. जेव्हा आपण म्हातारे आणि अशक्त होतो तेव्हा प्रथम चिन्ह दिसून येते की आपली जीभ ताठर होते आणि बऱ्याचदा आपण जीभ चावतो. जिभेचा वारंवार व्यायाम मेंदूला उत्तेजित करेल. आपले विचार संकुचित होण्यापासून कमी करण्यात आणि अशा प्रकारे एक शरीर मिळवण्यास मदत करेल. धन्यवाद.